अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. भाजपला महाराष्ट्राचा मणिपूर करायचा आहे असा आरोप आमदार आदित्य ठाकरेंनी केला होता. याबद्दल मंत्री नितेश राणेंना विचारलं असता त्यांनी त्यांची नक्कल केली आहे. पाहुयात काय म्हणालेत मंत्री नितेश राणे.
सर, भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचं.
काय काय?
भाजपाला महाराष्ट्राचा पेटता मणिपूर करायचं.
अरे बापरे, अरे बापरे, अरे जाऊन दिलं. पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा? हा, पेटवणं आणि ज्यांनी हे प्रश्न पेटवण्याचा विचारलं त्याचा काय संबंध? पहिलं कंठ तरी फुटून दे, मग पेटवण्याबद्दल बोलू. अरे जाऊन दिलं. पेटवणं आणि त्याचा काय संबंध रे बाबा? हा, पेटवणं आणि ज्यांनी हे प्रश्न पेटवण्याचा विचारलं त्याचा काय संबंध? पहिलं कंठ तरी फुटून दे, मग पेटवण्याबद्दल बोलू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.